Manisha रेसिपीमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. भोपळा पाहून तुम्हाला समजलेच असेल की आज स्पेशल भोपळ्याची रेसिपी आहे. पण आपण भोपळ्याची भाजी नाही तर भोपळ्याचा अप्रतिम चवीचा असा दुधी हलवा आपण बनवणार आहोत. तर त्यासाठी आपल्याला भोपळा धुवून तो स्वच्छ पुसून आपल्याला किसून घ्यायचा आहे. बारीक किसणीने असा त्याचा आपल्याला किस काढून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला तो त्याचा हलवा बनवायचा आहे. तर आता भोपळा आपला किसून झालेला आहे आणि मी गॅसवरती कढई गरम करायला ठेवली आणि त्यामध्ये आपल्याला साजूक तूप घ्यायचं आहे. तर 2 ते 3 चमचे तुम्ही यावर तूप घ्या. तूप छान माझे गरम झालेले आहे आणि यामध्ये मी असे ड्रायफ्रूट कुटून घातलेत. तर आपण काजू बदाम तुमच्या आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट तुम्ही यामध्ये घालू शकता. आता आपण जो भोपळ्याचा किस किसून घेतलेला आहे तो तुपावर आपल्याला छान परतून घ्यायचा आहे. तर कधीही भोपळ्याचा किस किसून झाला की लवकरात लवकर हलवा बनवायला घ्या, जास्त वेळ ठेवू नका, नाहीतर त्याचा रंग थोडासा काळसर होतो, म्हणून भोपळा लगेच परतवायला घ्यायचा. तर आता छान आपला हा तुपावरती असा परतून घ्यायचा. पहा, दुधी भोपळा म्हटलं तर मुलं त्याची भाजी खायला मागत नाही, पण त्याचा भोपळ्याचा हलवा बनवा तुम्ही, इतका सुंदर बनतो की एखादी आपण बाजारामधून किंवा मार्केटमधून चांगल्या प्रतीची मिठाई घेतो, अगदी त्या चवीची हा हलवा बनतो. मी एवढी भरभरून ह्या हलव्याची तारीफ करत आहे. खरंच हा हलवा खूप याची स्वादिष्ट अशी चव बनते आणि बनत असतानाही असा त्याचा स्मेल सुटतो, तर खूपच सुंदर. आता मी यामध्ये साखर घालून घेतली आणि तीही आपल्याला छान अशी परतून घ्यायची आहे. आता आपल्याला साखर ही विरघळून द्यायची आहे आणि यामध्ये आपल्याला खवा घालायचा आहे. खवा नसेल तर तुम्ही मिल्क पावडर घाला किंवा दुधावरची साठलेली साय असेल तर तीही अशी मिक्सरला फिरवून घातली तरी चालेल. दुधाचा कोणताही पदार्थ तुम्ही याच्यामध्ये घालू शकता, म्हणजे त्याने अजून छान चव येते आणि त्यामध्येच आपल्याला ते चांगलं शिजून घ्यायचं आहे. आता माझी साखरही जरा जरा विरघळून झालेली आहे आणि मी वरून आता खवा घालून घेतलेला आहे. तर ड्राय होता, मी त्याला व्यवस्थित असा पावडर करून तो घालून त्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे आपल्याला. तर आता छान आपण हेही हलवून घेऊया आणि यामध्ये आपल्याला वेलची पूड आणि थोडीशी जायफळ आणि बडीसोपची पावडर मी करून ठेवलेली आहे, ती थोडीशी टेस्टला घालायची, खूप छान टेस्ट येते त्याने. आता आपला खवा चांगला याच्यातमध्ये मी मिक्स करून घेतला आहे. तर त्याचंही आता बघा साखरेचं पाणी सुटलं आहे आणि छान हे आपल्याला एकजीव करून चांगलं मंद आचेवरती आपल्याला हे झाकण पॅक करून शिजून द्यायचं आहे. तर मस्त असं पाणी सुटलं आहे त्याला आणि ह्याच साखरेच्या पाण्यामध्ये आणि त्या खव्यामध्ये हा दुधीचा किस चांगला शिजून घ्यायचा आहे आपल्याला. आता मी बडीसोपची पूड घालून घेतली, ती थोडीशी लास्टलाच घालायची, म्हणजे त्याचा स्मेलही चांगला राहतो आणि चवही हलव्याला छान येते. आता माझी बडीसोप टाकून झाली, याच्यावर आपण वेलची पूडही घालून घेणार आहोत. तर माझ्या हे सर्व रेडी करून ठेवलेलं असतं मी. तर आता आपण 1 ते 2 चमचे वेलची पूड घातली आणि छान आता आपण हे सर्व मिक्स करून घेऊया. खूप छान असा स्मेल येतोय हलव्याचा. आणि आता आपण छान नैवेद्य ठेवणार आहे स्वामींना याचा. तर मस्त हलवा आपला बनतोय. आता आपल्याला वेलची पूड आणि ते घातलेलं आहे, तेही आपल्याला छान त्याच्यात मिक्स करून घ्यायचं आहे. तर गॅस थोडासा मंदच ठेवायचा आहे. आणि मी अजून थोडीशी वेलची पूड घातली आणि त्यानंतर हे छान मिक्स करून घेतलं. आणि तुम्ही पाहू शकता आता तर पाणी छान त्याचं आता आटलेलं आहे आणि वेलची पूडही चांगली त्यात मिक्स करून घेतली मी. आता हा हलवा आपला होतच आलाय, अगदी थोड्या प्रमाणात त्याचं पाणी राहिलेलं आहे. तर असं झाकण ठेवून मी त्याला शिजवून घेतलेलं आहे. तर मध्ये मध्ये 1-2 वेळा असं आपण झाकण काढून चेक करायचं, त्याचं जर पाणी आटलं असेल तर मधून मधून त्याला थोडंसं हलवून घ्यायचं, म्हणजे आपला हलवा कढईला खाली लागणार नाही. आणि छान ड्रायफ्रूटही शिजून निघतात आणि हलवाही छान शिजून निघतो. आता यामध्ये मी थोडंसं फूड कलर घातला आहे, पण तो असा छान मिक्स होणार नाही. तर आपण थोडंसं दूध घेऊया आणि दुधामध्ये थोडासा हा कलर टाकूया, म्हणजे अगदी मिठाईसारखा छान दिसतो. हा तुम्हाला कलर घालायचं का नाही ते तुमच्यावर अवलंबून आहे. तर आता मला छान हा रंग हिरवागार करायचा होता, म्हणजे मिठाई आपली सुंदर दिसेल आणि माझ्याकडे हिरवा कलर होता म्हणून मी तो थोडासा असा मिक्स करून त्याच्यामध्ये घालून घेतला आहे आणि खूप सुंदर असा कलर येणार आहे या मिठाईचा.
हलवा म्हणण्यापेक्षा खरंच ह्या हलव्याची मिठाईसारखीच टेस्ट लागते, म्हणून मला हेच वाटतं की ती मिठाईच आहे एक प्रकारची. तर मी आता थोडासा अगदी थोडंसं दूध घेऊन त्यामध्ये मिक्स केला आहे, कारण त्यामध्ये आपलं व्यवस्थित लिक्विडमध्ये छान हा रंग मिक्स होतो. आणि परत तो आपल्याला सगळ्या हलव्यामध्ये चांगला असा मिक्स करून घ्यायचा आहे. तर असं थोडं थोडं वाफ येताना छान आपण हलवत राहायचं आहे, म्हणजे हलवा खाली कढईला लागणार नाही आणि आपण जो कलर वापरला आहे फूड कलर तोही त्याच्यामध्ये चांगला मिक्स होईल. आणि आता आपल्या हलव्याचं पाणी पूर्ण आटलेलं आहे आणि खूप छान असा हलवा झाला आहे आणि खूप खरंच खूप अप्रतिम चवीचा हा दुधीचा हलवा होतो. आम्हाला घरात खूप आवडतो सगळ्यांना आणि तो बनतोही थोडाच. अगदी तुम्ही एका हलव्याचं जर केलं तर एक मोठी वाटी भरूनच याचा हलवा बनला जातो. तर आता आपला हलवा अगदी 4-5 मिनटं आपण वाफेवर ठेवणार आहोत. तर आता आपला छान असा हा दुधीचा हलवा रेडी झाला आहे. सर्व त्याचं पाणी आता आटलेलं आहे आणि आता आपण ते एका चांगल्या बाउलमध्ये काढून घेऊया. आणि आता मी तो सर्व हलवा असा पाहू शकता तुम्ही किती छान स्ट्रक्चर आणि रंग आला आहे त्याचा हिरवागार. तर कशी वाटली तुम्हाला ही माझी दुधी भोपळ्याच्या हलव्याची रेसिपी नक्की कमेंट करून सांगा मैत्रिणींनो आणि नक्की तुम्हीही ट्राय करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.